योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
मग छत्तीस हजार कोटी भागेल कसं? छत्तीस हजार कोटी भागेल कसं? लाडकी बहीण योजनेला इलेक्शनच्या आधी सेहेचाळीस हजार कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर एकवीसशे करायचे आले तर चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन छत्तीस हजार कोटीची आहे. तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये लाडकी बहीण हा उल्लेख नसतो, इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करता आणि आता वाढल्या खर्चाची मिळवणी करणार कशी आहे? सेहेचाळीसचा चौसष्ट आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे त्यांचा
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना, त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून आणि आकडे सगळे सांगायचे नसतात.
केली, पण आकडा पुढेही कळत नाही आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना.
त्यांनी छत्तीस त्यांनी छत्तीस हजार कोटी सांगितलं पहिल्यांदा एक लक्षात ठेवा.
पण तो
ऐका ना, एकदम म्हणजे रागवू नका.
काळजी कर काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
खर्चाची तोडमिळवणी कशी होणार
असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी एक गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार आहे ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून देणार?
त्याच्यात असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे की जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो, पण त्याच वेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्क्याच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चालू गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का?
हो,
एकवीसशे मिळणार.
याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
महावितरण जो लास्ट टाइम बजट प्रोविजन था, उस इस साल उसमें दिख नहीं रहा। पाँच सौ सैंतालीस करोड़ आपको किसके दे रहे महाराष्ट्र विधानमंडल के?
देखिए, महाराष्ट्र विधानमंडल को जो पैसा दिया है वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है, इसका पूरा बजट बताया है.
यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है, सारी चीजें करनी पड़ती है. तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते, तो वो करते हैं. सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करते हैं. और जो विस्टा की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है, इस साल उसको पैसे नहीं लगेंगे. अभी तो उसके डिजाइन ड्राइंग तैयार हो गए, फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेनस्टॉर्मिंग करेंगे, उसके बाद वो विषय है.